तुझं नाव?
प्रथमेश गोपाल महाले.
गाव?
हिवरखेड.
तालुका?
खामगाव.
जिल्हा?
बुलढाणा.
महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आणि जिल्हे बघणार आहोत. तर पहिला विभाग आहे अमरावती.
अ- अमरावती अमरावती, बुलढाणा, अकोला, यवत यवतमाळ, वाशिम.
नागपूर.
नाग नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली.
नाशिक.
नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार.
पुणे.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर.
मुंबई.
मुंबई मुं- नाही मुंबई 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 शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे.